निवडणुकीच्या काळात वणी येथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बोधकुरवार यांचे अतिनिकट व भाजपाचे पदाधिकारी असलेल्या सुधीर साळी यांनी कुणबी समाजाविषयी अश्लील भाष्य करून कुणबी समाजाच्या कार्यकर्त्यास अपमानित केले. समस्त कुणबी समाजाबद्दल बेभानपणे बोलताना सुधीर साळी नावाच्या व्यक्तीने ही आमची सत्ता आहे, पुढेही सत्ता आमचीच राहील, तुम्ही वाटेल ते तक्रार करा, आमचे कुणीही काही वाकडे करू शकत नाही, असे भाजप उमेदवाराच्या प्रचार मंडपात ते बोलत होते. ही घटना घडल्यानंतर वणी शहरातील अनेक कुणबी समाजातील नागरिकांनी व समाज संघटनेच्या नेत्यांनी संतप्त होऊन सुधीर साळी यांच्या अटकेची मागणी केली. परंतु दडपशाहीने राजकारण करून भाजपच्या उमेदवारांनी साळी यांना अटकेपासून दूर ठेवीत संरक्षण दिले. जातपात धर्म पंथाच्या नावावर मुद्दाम भांडणे उकरून काढून दंगल घडविण्याचा मनसुबा भाजपचे नेते करू पाहत आहेत. हा प्रकार लोकशाहीला घातक आहे. या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी घाटंजी तहसीलदारांना सर्व शाखे कुणबी समाजातर्फे निवेदन दिले. यावेळी मोरेश्वर वातिले, आशिष लोणकर, अभिषेक ठाकरे, डॉक्टर विजय कडू, सुभाष गोळे, मनोज ढगले, अनंतराव चौधरी, नारायण भोयर यासह कुणबी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.